आमच्या मतदारसंघामध्ये थोडी दडपशाही आहे, थोडी दादागिरी आहे एका माणसाची, ती आम्हाला बंद पाडायची. तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे. राज्याला योग्य दिशेने नेण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आष्टी पाटोदा शिरूर आपल्याला माहिती आहे, दुष्काळी भाग आहे, इथल्या अनेक समस्या आहेत. काही समस्या मागच्या काळामध्ये आम्ही सोडवल्या, परंतु आजही आमचा बंद पडलेला साखर कारखाना आम्हाला सुरू करायचा आहे आणि त्यासाठी मी आपल्याला विनंती केली आहे. त्याचप्रमाणे आष्टी या ठिकाणी 500 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल मी उभा करतोय, त्या कामासाठी सुद्धा आपलं सहकार्य आम्हाला हवं आहे. याशिवाय मध्यंतरी अतिवृष्टी झाली, अनेक रस्ते वाहून गेलेत, पूल तुटले, पाझर तलाव फुटलेत, या सर्व कामासाठी. आणि आष्टी पाटोद्यामध्ये खूप स्थलांतर होतं, ऊस तोडणी मजदूर फार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी आपल्याला करायचं आहे आणि भविष्यात अशी एखादी योजना आपण आणायची आहे, जेणेकरून हे जे लेबर बेस म्हणजे ऊस तोडणी कामगार स्थलांतर मुंबईकडे जर निघालं आष्टीवरून, कोणत्याही धाब्यावर जर गेलं तर धाब्यावरचं पोरगं म्हणतं साहेब कुणीकडे चालले, म्हणजे आमचे भागातले लोक हे स्थलांतरित असल्यामुळे खूप छोटी छोटी कामं करतात, एज्युकेशन कमी आहे आणि कुठे महाबळेश्वरला तिथं आमचे लोक असतात, मुंबईला असतात, ऊसतोडीला असतात, ईटभट्टीला असतात. खरं म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर माझ्यासारख्याला खूप वाईट वाटतं, असं वाटतं की यांचं काहीतरी काम व्हायला पाहिजे, हे स्थलांतर रोखलं गेलं पाहिजे आणि आमचा तो निर्धार आहे. त्यासाठी दादा आपल्या पाठीशी आहेत, ते सदैव आपल्या पाठीशी राहतील असं मला खात्री आहे. त्याप्रमाणे आमच्या मतदारसंघामध्ये थोडी दडपशाही आहे, थोडी दादागिरी आहे एका माणसाची, ती आम्हाला बंद पाडायची. तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे. आणि तुम्ही जरा शांतपणे ऐका, की आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने संपवायची. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, आम्ही निर्धाराने घड्याळ चिन्ह घेऊन जास्तीत जास्त प्रतिनिधी निवडून आणण्याचा प्रयत्न करणार. आणि बीड जिल्हा, मला तर स्वतःला असं वाटतं की पुण्यानंतर बीड जिल्हाच राष्ट्रवादीचा मोठा बालेकिल्ला धोक्यात आहे.
आम्ही आपल्या बरोबर आहोत. आज प्रवेशाचा कार्यक्रम, आमचे खूप लोक आलेले आहेत. काहींना मुंबई पहिल्यांदा पाहत आहेत काही लोक आमचे, आणि त्या सर्वांना तुमचं आकर्षण आहे. सर्व लोक म्हणतात दादांबरोबर आपण काम करूया. पूर्वी आपण एकत्र काम केलेलंच आहे. मी काँग्रेसमध्ये असताना दादा मंत्री होते आणि मी पण आमदार होतो, त्यामुळं त्यांचा माझा फार जुना परिचय आहे.